नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या अभिनय स्टोअरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मी तुम्हाला काही पॉवर विडर विषयी खास माहिती देणार आहे. तर माझं नाव अभिषेक पवार. आज आपल्याकडं पॉवर विडरसाठी जे खास ऑफर लावण्यात आलेले आहे त्याबद्दल मी तुम्हाला, हा आपल्याकडे सात एच पीचा पॉवर विडर आहे आकाश कंपनीचा. यावर तुम्हाला रोटर सेट वगैरे वगैरे चालव रोटर सेट चालवता येईल, पाच चालवता येईल, नांगर चालवता येईल, रेझर चालवता येईल. यासोबत तुम्हाला लोखंडी टायर मिळतात. हे किसान क्राफ्ट कंपनीचे आहे. पेट्रोलमध्ये सात एच पीचे पॉवर विडर आहे. यांना पन्नास टक्के सबसिडी आहे आपल्याकडं. हे जे पेट्रोल आहे हे लिटरमध्ये एक तास मशीन चालतात. हे एकरी आपल्याला तीन साडेतीन चार लिटर पेट्रोल लागतं. याची कोटेशन प्राईस जवळपास पस्तीस हजारपासून आपल्याकडे स्टार्ट आहे. तुम्हाला याला जे साईडने बॅक साईडला जे दिलेलं आहे याला मागं पी टी ओ सॉफ्ट पण दिलेला आहे, जेणेकरून तुम्हाला स्प्रे पंपासाठी याचा यूज करता येईल. याला रिव्हर्स फॉरवर्ड दोन्ही सिस्टीम येते. तुम्हाला एमर्जन्सी स्टॉपर येतो, रिव्हर्स फॉरवर्ड येतात, रोटरी सेट येतो तुम्हाला मशीनसोबत. सात एच पीचा पेट्रोल मशीन येतं. दोन बैलांचे कामं हा पॉवर विडर शेतात करू शकतो. आपल्या या किसान क्राफ्टच्या पॉवर विडर जर कोणाला खरेदी करायचा असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे eight double zero seven four two zero seven four five. या नंबरवर आपल्याला संपर्क साधावा. पत्ता राहता अभिनय मशिनरी स्टोअर, साकुरी, राहता. धन्यवाद.